जय श्रीराम, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम.
आमचे नवरे वगैरे नाही आहेत. मी दोन मुली घेऊन आहे. माझा संताप होतो, संताप असं मुलींचं ऐकल्यावरती, कारण हा प्रकार बाहेर प्रकार झालेला आहे, त्याला हा न्याय मिळालेला नाहीये, म्हणून हा रत्नागिरीत पहिल्यांदा प्रकार झाला आहे.
करू स्टार्ट. मी वैष्णवी पवार, अ, मनोरुग्णालय रत्नागिरी येथे अ, इन्चार्ज सिस्टर म्हणून कार्यरत आहे. माझी ह्या रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेला आज जी घटना घडली त्या संदर्भात माझ्या रत्नागिरीतल्या प्रत्येक घरोघरी घराघरातल्या म महिलांना हीच अ, कळकळीची विनंती आहे की तुम्ही जागृत व्हा आणि आमच्या ह्या अ, म- निषेधाला तुम्ही अ, सहकार्य करा. आपण अ, सरकारने सांगितलेल्या अ, ठा थाळी वाजवा, दिवे लावा, ह्या सगळ्या गोष्टीला आपण तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. तर आज माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की रत्नागिरीतल्या प्रत्येक महिलेने आता जागृत होणं गरजेचं आहे आणि आम्हाला ह्या अ, तीव्र निषेध जो आम्ही करणार आहे, आंदोलन करणार आहे, आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहे, त्या ह्याला उद्या तुम्ही आम्हाला सहकार्य करावं एवढीच मी अ, रत्नागिरीच्या महिलेना एक महिला म्हणून विनंती करत आहे.